कोणती साईज लागते का नाही याच्यावरती डिपेंड असतं. एकशे पासष्ट स्लॅश सत्तर आर चौदा, आर चौदाचे टायर लागते तिला. तर हिला दोन सिग्नल असते. हा पहिला सिग्नल, आता टायर चेंज करायला आलेत. त्यानंतर हा दुसरा सिग्नल. या सिग्नलला दिसत असेल तुम्हाला, या सिग्नलला टायर चेंज करून टाकायचं, कारण फुटण्याची शक्यता जास्त असते. आणि या सिग्नलला आपल्याला जर तुम्हाला वाटलं चेंज करायचं तर तुम्ही करू शकता, पण हाय स्पीडला गाडी नाही पळवायची या सिग्नलला आल्यावर. तर हेच, बाकी काय नाही. अशा प्रकारे फ्रंटचे दोन्ही टायर एकसाथ टाकले होते, त्यामुळे माझे दोन्ही टायर एकसाथ हे झाले. इथे बघा तुम्ही सेम, त्याच्या खाली लगेच दुसरी सिग्नल आहे, तुम्हाला दिसत असेल तर हे पहा, हा पहिला, हा दुसरा. तर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की टायर वापरायचे कोणत्या कंपनीचे, तर माझ्या गाडीला वेगवेगळे टायर, पाठीमागे एम आर एफ, पुढे ब्रिजस्टोन, या साईडला सी एट.